तिरे पंढरपूरला जोडणारा मार्ग आहे. उद्या त्या ठिकाणी इथपर्यंत येणारा रस्ता मी आपल्याला आपल्या निधीतून 10 लाखाचा दिलाय, परंतु मी 10 ते 5 15 लाखाचा मी त्या ठिकाणी माझ्या कुवतीप्रमाणे मदत करू शकलो, परंतु तात्याने आपल्या भागासाठी 550 कोटीचा निधी आणला आहे. बांधवांनो, पुन्हा अधिकचा आणखीन चांगल्या पद्धतीने विकास करून घ्यायचा असेल तर अशा तात्यांच्या पाठीमागं आपण उभा राहावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि आपण प्रत्येक पै पाहुण्याला आपल्या नातेबांधवांना सगळ्यांनाच त्या ठिकाणी आपण सुद्धा आवाहन करावं की तात्यांच्या पाठीमागं आपण उभा राहावं. आणि तात्याचं चिन्ह आहे घड्याळ, त्यांचं तिसऱ्या क्रमांकाला चिन्ह आहे आणि तिसऱ्या क्रमांकाचं त्या ठिकाणी यशवंत तात्या माने साहेबांच्या समोरच्या घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून आपण त्यांना मतरूपी आशीर्वाद द्यावा. बाळूमामाच्या कृपेनं त्या ठिकाणी इथं मागतोय, तुम्ही नाही म्हणणार नाही त्याची मला खात्री आहे, कारण का आपण सर्व बाळूमामाचे भक्त आहात. त्याच्यामुळे 100% आपला आशीर्वाद राहील आणि आपला आशीर्वाद असेल तात्या विजयी झाल्याशिवाय राहणार नाहीत असं मला वाटतं. एवढंच मी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी आपल्याला सर्वांना मनापासून नमस्कार करतो. मी बाळूमामाचा भक्त आहे. गेल्या महिन्यातच महाराज मी जाऊन आदमापूर या ठिकाणी जाऊन दर्शन घेऊन आलोय आणि आज 8:30 वाजता आरतीसाठीच आम्ही येणार होतो, परंतु सभा लांबत गेली आणि 9:30 वाजल्या. म्हटलं येऊन पुन्हा दर्शन घेऊ आणि बाळूमामांचं आणि महाराज तुमचं दोघांचं दर्शन घेतलं आणि प्रसन्न वाटलं. या ठिकाणी सर्व आपल्या भगिनी या ठिकाणी बसून दर्शन घेऊन बसलेले आहात. पाठीमागील कालावधीमध्ये ताई बऱ्याच वेळा म्हटल्या, दादा म्हणत होते, पण तात्यांना तुम्हाला योग आला, म्हणजे कुणामुळे एकामुळे एक योग येत राहतो. आज बऱ्याच जणांना योग आला आपल्याकडे यायचा, परंतु खऱ्या अर्थाने पाहिल्यानंतर एक मंत्रमुग्ध होऊन जातो अशा पद्धतीचं या ठिकाणचं वातावरण आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये महाराज आपणाला जी बी शासनाच्या वतीने नाही, माझ्या वैयक्तिक कुटुंबाच्या वतीने आपणाला जी मदत लागेल ती करायला मी तयार आहे. आणि ज्या पद्धतीने आपल्याला शेड पाहिजे, निवडणूक प्रक्रिया संपल्यानंतर थोडंसं फ्री झालं की मी प्रत्यक्ष परत रविवारचं दर्शनाला येऊन ज्या पद्धतीने मी आता माझे इंजिनियर वगैरे घेऊन येईल त्या पद्धतीने आपण बनवून तुम्ही सांगाल त्या पद्धतीने आपण करू. आणि एक चांगल्या प्रकारचं तुम्हाला जे शेड पाहिजे ते आपण वैयक्तिक माझ्या पैशांनी आपण करून देऊया, शासनाचा कुठलाही. आणि येताना कुठं रस्त्याची कामं राहणार असतील तर साठे साहेबांनी जो निधी देऊन जे शिल्लक रस्ता राहिलेला आहे तो रस्ता आपण येणाऱ्या कालावधीत मार्च महिन्याच्या अगोदरच आपण त्याला जो लागेल तो निधी आपण देऊया. याच्या व्यतिरिक्त काय जी सेवा करण्याची संधी आम्हाला मिळेल ती नक्कीच आम्ही सेवा करण्याचा प्रयत्न करूया. आणि माझ्या सर्व भगिनींना सांगतो, आपण सर्व मतदारसंघातील असाल तर चांगली गोष्ट आहे, नसाल तर नातेवाईक असतील, मित्रमैत्रिणी असतील, त्या सर्वांना एक सर्वसामान्य कुटुंबातून आलेला व्यक्ती आमदार झालाय, दुसऱ्यांदा पक्षाने उमेदवारी दिली आणि ते 20 तारखेला निवडणूक आहे, त्या दिवशी आपण घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबण्यास आपण सर्वांनी सांगावं. माझं नाव आहे माने यशवंत विठ्ठल. नक्कीच महाराष्ट्रातील सर्व भगिनींना भाव या नात्याने आम्ही सर्वांनी आधार देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्हाला फक्त 5 वर्षातून एकदा भगिनींचा आशीर्वाद पाहिजे. ज्या पद्धतीने भाऊबीजीला किंवा रक्षाबंधनाला तुम्ही तुमचं दर्शन घेण्याची आम्हाला संधी मिळते, छोटी बहीण असली काय मोठी बहीण असली तरी आम्ही दर्शन घेतो, त्याच वेळेस बहिणी दर्शन घेते. अशाच पद्धतीनं 5 वर्षातून एकदा आम्ही भाऊबीजच करतोय असं समजा. आणि येणाऱ्या 20 तारखेला आपण घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून एक आशीर्वाद द्यावा एवढीच आपणाला विनंती करतो. आणि महाराज पुन्हा लवकरच आपल्या दर्शनाला येईल हेही मी आपणाला आश्वासित करतो.